ब्रेक नंतर NDTV मराठीमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. महत्त्वाची अपडेट आहे mumbai. मुंबईमध्ये आज दुपारपासून अवकाळी पाऊस सुरू झालाय, वादळी वारा सुरू झालाय, त्यामुळे मुंबईकरांची प्रचंड त्रेधातिरपीट उडालेली आहे. प्रामुख्यानं फटका बसलाय मुंबईमधल्या वाहतुकीला, रस्त्यावरची असू देत, रेल्वेची असू देत किंवा विमानाची वाहतूक असू देत. रेल्वेचा विचार केला तर मध्य रेल्वेची वाहतूक प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये सध्या विस्कळीत झालेली आहे. अनेक ठिकाणी गाड्या आहेत तिथेच थांबलेल्या आहेत, काही ठिकाणी ओव्हरहेड वायरवर परिणाम झालाय, काही ठिकाणी ओव्हरहेड वायरचे खांब प-, पडलेले आहेत, त्यामुळे वाहतूक जात नाहीये पुढे. जवळपास अर्धा ते पाऊण तास उशिरानं मध्य रेल्वेची वाहतूक सध्या सुरू आहे. पश्चिम रेल्वेची वाहतुकीची सुद्धा तीच परिस्थिती आहे, रेल्वे गाड्या वेळेवर धावू शकत नाहीयेत. अचानक सुरू झालेल्या पावसानं मुंबईमधल्या रेल्वे परिस्थिती, रेल्वे वाहतुकीवर प्रचंड मोठा परिणाम झालाय.
परंतु बाहेर पाऊस पडत आहे सगळीकडे, अ, खरं तर रेल सेवा ठप्प झालेली आहे, ओव्हरहेड वायरचा देखील इश्यू झाला आहे. ह्या हा त्रास वारंवार होतोय का? तुम्ही किती वर्ष ट्रेनने प्रवास करताय?
मला टेन इयर्स झाले मी तर इथे जॉब करतो, पण ट्रेनचं काय, कधी ट्रेन लावतात, कधी स्लो लावतात, कधी कॅन्सल करतात.
मॅडम, पाऊस किती टक्के झाला आता? तुम्ही प्रश्न केला, महाराष्ट्रामध्ये पाऊस किती टक्के झाला आता आजच्या दिवसाला किती टक्के झाला तुम्ही मला सांगा.
आत्ता किती झाला?
तुम्ही आता प्रश्न टाकला महाराष्ट्रामध्ये पाऊस पडला आहे, तर किती टक्के पाऊस झाला महाराष्ट्रामध्ये आता सांगा.
आणि मेगा आणि मेगा ब्लॉक प्रत्येक रविवारी असतो. काय करतात मेगा ब्लॉकमध्ये? लोकांना त्रास किती होतो? गाड्या आज जवळजवळ जानेवारीपासून अर्धा तास गाड्या सकाळी संध्याकाळी लेट असतात. कोणाचं लक्ष नाही आहे इकडे,
मॅडम, आम्हाला फार त्रास होतो चाकरमान्यांना. आम्ही ऑफिसमध्ये आम्हाला शिव्या खावं लागतात. दहाचं मस्टर आहे, कधीच आम्हाला दहाला मिळत नाही.
कधीच मिळत नाही.
थोडासा पाऊस आला की ट्रेन लेट आहे. आमची मुंबईकरांची रेल्वे प्रशासनाला आणि मोदीजींना विनंती, आम्हाला बुलेट ट्रेन नको, आमची लोकल नेहमी ती चांगली चालवा. आमचं हे तुम्हाला आग्रहाची विनंती आहे. रोज आम्ही लेट जातो. कल्याणला मी राहतो, आता एक तासापासून आहे, घरी वाट बघते, तिथेही जोरात पाऊस आहे. आमची लोकल, आम्हाला बुलेट ट्रेन वगैरे नको, आमची ही लोकल नियमित चालू ठेवा, ही मी आपणाला विनंती करतो.
मोदी नको तिकडे खर्च करत आहे.
आणि ती आमच्या लोकलवर आमच्यावर खूप ताण आहे.
लोकलवरती जर खर्च केला, विकास केला लोकलचा, तर किती ताण होईल, कमी होईल होईल.
तर बऱ्याच ठिकाणी रेल्वे स्थानकांवर प्रवाशांचा खोळंबा झालेला आहे आणि अचानकपणे झालेल्या संकटामुळे आणि झालेल्या खोळंब्यामुळे सगळेच मुंबईकर सध्या संतप्त आहेत. अशाच काही मुंबईकरांच्या या प्रतिक्रिया होत्या.